अरे ब्राह्मण।
ब्राह्मण।
हा, बामण महाराज लायक आहे तर।
हा, या का, आरो तो बामण।
हा, बोला, बोला।
जय सेवालाल।
जय सेवालाल।
अतरा टाइम लागाच काय
बरोबर? टाइम लागा, असो काय?
आज मार अभिषेक र आज।
कसे रो?
आज तीन देवेर अभिषेक।
पण दोन तारीख न लेर हमार तारीख।
मन काई मालम तार तारीख?
काई मालम किती वेळा?
बजरंग बली, हनुमान, मारुती।
हा।
तीन देवेर अभिषेक छ आज।
तीन देवेर अभिषेक दोन छ आज।
बजरंग बली।
हा।
हनुमान।
मारुती।
मारुती।
देव तो एकच दिकारे, मग तीन देव काय केले?
तीन देव।
कुणस कुणस?
बजरंग बली।
हा।
हनुमान।
हा।
मारुती।
तीन देव।
देव तो एकच रे।
हा, देव तो एकच।
तीन देवेर तम म्याळ छो तम।
कुकाई?
वोर सारू घी खाणू लागत।
हा, कोण ब्राह्मण लोक घी खावच।
हा।
पण मग देव तो एकच हो।
देव छे तीन छ।
कुकायचं बस कनी?
देख, बजरंग बली।
हा।
हनुमान।
हा।
मारुती।
ब्राह्मण भारीची तू।
नाम तीन आरेच।
हा।
आपण एकच बाटरोस।
देव एकच पण।
तमने काही समजे नाही।
ठीक
नाही, काही बोलती जरा। बंडू जाधव। चल बेटा, बंडू। खुर्ची सीधा नाही।
चल भाई।
हा, बोला। छोरी बोला।
हा, छोरी याडी बी आवते नाही।
हा, बोला नी, बोला नी।
अरे बाप रे। छोरा, छोरी। ए, तू परती हो। आसो जोड चावच कनाई देखणू तो आसो जोड धुंडणू। आसो जोड धुंडणू कनाई धुंडेरवी तो। नहीं तो तम लियो गोरो पान छोरा देख लियो। वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय सदा कोटि सर्व महा एकं विघ्नं नायकं सदनं साई। उजवा हात, जमणो हात, हा, बरोबर। वक्रतुंड है जाय सुन हाय स्वाहा, मरी हाय ओम समाई हा। वक्रमंडे महाय साय। हळदं कुंकुमे समर्पयामि। साक्र्यखंडं समर्पयामि। लेटरं यापयामि।
हा, बराबर, बराबर महाराज।
हा।
हा। माईक पे बोल।
हा, हा। मार हाई निकलो कोनी। वक्रतुंड महाकाय सदा जोडी। स्वाहा करे, स्वाहा। हात लगाए भाई। साक्र्यखंडमय समर्पयामि।
हळदम कुंकुम समर्प। धूपम दीपम समर्प। साखरखंडम सह। हात लगाते जाओ बेटा। चुनरीन छोड़ दो। मंगलो समर्पयामि। तल्ली कारोळा समर्पयामि। घी मंगाळो समर्पयामि। गोमतीर्मंगलम। नारम कुंकुम समर्पयामि। डब्बो मेल देस भरा।
हा, डब्बो भरा।
काकी मन। हा, बस, बस। हा। मन संडास लाग मेली भेना?
हा, हा।
छोरा कोण मंगल
महाराज, मंगलाष्टक म्हणायचं.
पाणी, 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 पाणी नाको, पाणी नाको, पाणी। पाणी समर्पयामि। मंगलाष्टक बोलेवाळा आवत है।
आली लग्न घटी समीप नवरा.
हा। मंगलाष्टक वेगो शेवटेरो।
हा।
तो माळ नाकेरो।
हा।
मार सामू देख कुकरीस मुंडो फाड़े।
हा, हा, हा।
तू भी मार सामू देख कुकरीस। मंगलाष्टक बोलो मा। की वेरी? प्रार्थना है गुरुदेव से, वो एक सेवालाल थे।
काय शिलो काय? पंगत पेटीस काय?
मंगलाष्टक बोल।
अरे मंगलाष्टक तू।
मंगलाष्टक बोल।
अक्षित नाकेर तरी।
अक्षित नाकेर।
हा।
सामकी सा तेरी बेटी।
अरे, अरे, अरे। काय पंगत काय आता?
पंगत आहे का हो? तुम्ही कसे माणसं?
मंगलाष्टक।
हा, मंगलाष्टक बोला.
मंगलाष्टक।
आली लग्न घटी समीप नवरा, घेऊनिया वा घरा, गृहस्थे मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टादृष्ट वधूवरान करता, दोघे करावी उभी वाजंत्रे, बहु गलबला न करणे, कुर्या सदा मंगल शुभ मंगल.
हो, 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 हो। नाम ला, नाम।
हा?
नाम।
नाम म्हणजे? नाम काय वर नाम? सुनीता चव्हाण।
अरे, आयना माईन नाम।
आयना माईन।
असोच रे को काही पडत चरावाळो।
आयना माईन आयनी नी।
आयना माईन।
आयना माईन लुकाई।
हा।
देखला, सांभाळला।
हा।
घुंगराची गाडी।
शाबास।
तिला सोन्याच्या पाट्या.
हा।
सुनीताचं नाव घेतो मी रामगडचा पट्ट्या.
अरे वा।
दारी होता खुटा, खुट्यावर घोंगड, ब्राह्मण महाराजला पाहून बुजारलं कोंबडं.
हट, हे नाही जमणार, दुसरा पाहिजे. दुसरो ला, दुसरो, दुसरो.
दुसरो आयनी म्हणा.
ला, ला एक ला.
आयनी म्हणा.
लणी काय केलं नाही? क, क एक क. दारी होता कनगुला.
दारी होता कनगुला, त्यात खुपसली परात.
हा.
मारली ब्राह्मणच्या उरात, हागला सारा घरात.
पहिले सांग.
चला मग। अब जायरो आपण देव दर्शन लेला।
हा, चल जा।
आणि घर चल जावा।
चाल पछ।
पहिले का जावा महादेव, पछ हनुमान मंदिर जावा।
सांभळ मग काही।
सांभळ।
हा।
पामणी दखल मायरेरी, आशा याडी बापेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी।
पामणी दखल मायरेरी, आशा याडी बापेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी।
जोडा जलमेन बाई घर साथेन, भाई बंध छोड चाली गणय गोतेन। ओ, जोडा जलमेन बाई घर साथेन, भाई बंध छोड चाली गणय गोतेन। कवि धनु सिंह केरो नांदन नाम करो, जगे माही नाम बढाओ याडी बापे।
पामणी दखल मायरेरी, आशा याडी बापेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी।
जोडा मेन बाई घर सातेन, भाई बंद छोड चाली गन ए गोतेन। कवि जानू सिंह केरो, नांदन नाम करो, जगे माई नाम बणावो याडी ए बापेरो।
पामणी दाखल मायरेरी, आजा याडी बापेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी।
चाल पछ, चाल दर्शन करला।
हा, दर्शन करला न चले जावा। अब ई दिकारो जको मंदिर महादेव छ। आन ऊंचे छ नी, बजरंग बली मंदिर छ।
बजरंग बली दर्शन करला।
आतेर बजरंग बली खूब पावन वच कच मनक्यान, खूब सतवान छ कच।
चाल।
काही दुरे दुरेती लोक आवच कच धोकेनो ना। चाल, ई छ मंदिर। हा, हा। ई पुजारी छ तेरो।
सांभळो समजीरा।
हा, बोलो।
चलो, आपण जेवण खावा वेगो वाया।
हा, तमेरा वाट लगा दू, तमारी तयारी कर लो।
वाट लगा दो हमें तमारा।
हा, जाओ एकदम।
हा।
हा। रामराव।
हा।
ओ, आपल्या ऑटो रिक्षावाळोच काय?
रिक्षावाळा छे, पंक्चर वेगे दोई टायर।
दोई टायर पंक्चर आहे काय?
हा।
अरे, रिक्षा चावाड पामण वाट लगावड एक देख पामण।
रिक्षा छे नी, बंद वेगो रिक्षा।
बंद हो काय?
काही बी पण
हा, तसे छोड दा। आप शेगी ना रामगड शेगी काही कणकणच 1-1.5 किलोमीटर फरक छ।
काई आप चलाते हैं रिक्षा, बकम हारगो।
अरे काही बडा, 1 लीटर तो लागे नी पेट्रोल।
छोड दो बा।
हा, छोड दो।
हा, छोड दो। काय लीस?
दे दन 30 रुपया।
अतरक रे?
100 दे दे।
50 रुपया दूस।
20 दे दे पछे।
हा, छोड दो।
बेटा सुनीता। बेटा, वाया नादरा से वेगो आव। अब तमार ते जे अब शेतीवाडी काम धंदो जे छ, जकोण अब तम देखो आव।
अरे बंडू। अरे बेटा, आपण कमीत कमी एक महिना चलो गो।
हा।
तो आप शेतीवाडी मा काहीतरी काम धंदो करन देख तू अब। देख, आबा तारो मारो काही पटेनी गडी आबा।
काय हो बा?
तोने भरपूर पिसा लगायो, शाळा शिकायो।
हा।
तू शेवटी मारा बात मानो कोनी।
अरे बा, मग काय एकलोच काय, काय नवाई वाया कितूच काय जगे काय कर रे कोण का असो लोक?
कोण, कोण?
अरे वाया तू, वाया सारी जगत कर रे।
हा।
पण मार विचार असो रे, कोई सर लगाव कधीतरी मग।
अरे वा, अरे काय काय वाया कर रे कोण?
मार विचार।
हा।
तोन चपरासी लगाव।
हा, पण अब जाय दे, वेगळी बात
शामराव।
हा।
अब वाया करा दिनो, हा। मारो काम पार पाड दिनो।
आप तमार
मार छोरा मार घरे म्हणे लेणू, वो हिशोबे तोने कधी जाण खाणू बा।
तम दोई जणा कती मर जाणो।
कोनी मानू कोनी रे?
हा, हा।
अरे पुंडा बंबई काय कंपनी भगवान दे दिनी।
कशाने ये वावडीम जान पड जाणो।
बेन हमार हम कती चल रहा।
हा, बा, जा बा, बा,
काय करछे?
हा, तर थांबेरच छे।
हा, पुन्हा चल रहा था।
हा, पिसा मांगते मांगते जाओ तांडे माई।
कशान हमार कन काय पिसान कमी हार छ सोनेर, बिंद्या छ सोनेर। सांभळो।
चाल, आपण घरे माई रकाड रे तो चाल बॉम्बे चल।
चल, चल, जाओ, चल। अभी ना, इचा पुन्हा सिटी।
हाव नी।
आता कसो छ, काम करे बिगर काही आपणेन उपाय छेनी।
करिया नी पच काम आपण।
तू छी तो आता रे, थांब बा, रूमे बा, म जाऊचू, काम धंदो देखन आवचू।
आजो देखन जल्दी।
हा, बोल भिया।
कामाला येता का?
हो, येतो ना बा.
काय मजुरी घेता?
आम्ही का?
हा.
काय जे असेल ते.
काम काय करशील?
काम कोणतं सांगा ना.
माईक दोन छेडी रो.
माईक पे बोले से आवाज आहे ना.
काम काय करशील?
कोणतं जे सांगशाल ते काम करतो मी. कलर काम करतो.
ते तसं नाही.
हा.
संडास साफ करावा लागेल.
अरे नाही बा, ते काम आपल्याच्यान होणार नाही.
एक पाईप आमचा लिकेज झालेला आहे.
हा.
ते संडास साफ करावं लागेल.
नाही, नाही, ते काम होत नाही.
मग?
हा.
कोणतं काम?
काम आम्हाला काहीतरी गवंडी काम लावा, कोणतं तरी काम लावा.
पेंटर काम येते का?
हा, हो, पेंटर येते.
महादेवाची मूर्ती काढता येते का?
हो, सगळं, सगळं तर नाही हो, मूर्ती नाही काढता येत.
वाकडा तोंड करशील नाही तर.
नाही, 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 नाही.
महादेवाचं.
नाही, नाही, आपल्याला ते काम येत नाही.
बरं, बिगारी काम?
बिगारी काम येते.
बरं, चाल मग.
हा. द्या मला मजुरी द्या माझी.
मजुरी?
हा.
काम झालं?
हो, द्या 500 रुपये. हे आहे का पैसे?
अरे, काय?
नोट द्या 500ची.
बायको जवळ राहिले का?
बरं, राहू दे. सांभळी काय?
काय केरोची?
आबा, आपण तोर सारू काहीतरी ल्यावचू कपडा लत्ता जान.
कत जारीस तू आबा?
अब जाऊ, जत्रा जाऊ केरो तो मा.
विनोद राठोड, गुलाबेर इनामेर चिठ्ठी लान दे विनोद राठोड.
जारो वीस तो बस काहीतरी ला मार सारू.
पण तार सारू काय काय लायचं तो केदा म्हणा.
रबीन छेई म्हणा.
हा?
रबीन छेई, गोंडा छेई.
रबीन छेई, गोंडाई छेई
हा। नटनवाळी बाई I छ, आप काईतरी लाना।
हा, लावचू, लावचू, लावचू।
हाई खिलो लाना लिया।
मॅन। हा। म चालो यातरान।
हा।
काई चालतो तोन।
लायस साडी पोलगा मन। लायस साडी पोलगा मन।
चालो यातरान, काई चालतो तोन।
लायस साडी पोलगा मन। लायस साडी पोलगा मन।
काई लावू रे दरबार, केदनिय तू मन सिंगार।
लायस तू पती मन, लायस तू पती मन, रबिन छेई गोंडाना, ना, ना।
चालो यातरान, काई चालतो तोन, लायस साडी पोलगा मन।
लायस साडी पोलगा मन।
काई लावू रे दरबार, केदनिय तू मन सिंगार।
लायस तू पती मन, लायस तू पती मन, रबिन छेई गोंडाना, ना, ना।
चालो यातरान, काई चालतो तोन, लायस
साडी पोलगा मन, लायस साडी पोलगा मन।